भोई समाज समन्वय समिती जिल्हा नांदेडच्या वतीने आज कुसुम सभागृह येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यामध्ये जिल्ह्यामधील तमाम भोई समाजातील ग्रामीण भाग, शहरी भागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्यांना शिक्षणाचं महत्त्व या कळावं आणि त्यांना गुणवत्ता कशी असावी आणि शिक्षणामध्ये प्रगती करण्यासाठी आपल्या सुप्रसिद्ध व्याख्याते विठ्ठल कागणे सर, नांदेडे सर आणि इतर मान्यवरांना या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये बोलवण्यात आले. त्यांच्या मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी विद्यार्थ्यांना लाभलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व कळावं आणि विद्यार्थी हा आपल्या ग्रामीण भागातला शिक्षण घेऊन पुढे जावं या उद्देशाने आम्ही समाजाच्या वतीने आम्ही आवाहन केले होते. त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित झाले. यामध्ये अनेक पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मनोगतही व्यक्त केले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. अशा पद्धतीने कार्यक्रम भोई समाज समन्वय समितीच्या वतीने यापुढेही करण्यात येईल आणि यानंतर अनेक अशा उपक्रम या भोई समाज समन्वय समितीच्या वतीने राबविण्यात येईल आणि विद्यार्थ्यांसाठी ज्या ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळावं आणि या अनेक जिल्हा भागामध्ये आम्ही वसतिगृह निर्माण करून त्या ठिकाणी अभ्यासिका केंद्र निर्माण करण्याचा संकल्प या भोई समाज समन्वय समितीने घेतलेला आहे. अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव उत्सव साजरा केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल त्या ठिकाणी सगळ्या पालकांचे आणि मान्यवरांचे आम्ही समन्वय समितीच्या वतीने आभार व्यक्त केले आणि तसेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही भोई समाजाला असे आवाहन करतो की या सामाजिक उपक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी त्या ठिकाणी सहभाग व्हावा असे आवाहन भोई समाज समन्वय समितीच्या वतीने करण्यात येत आहे.